नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा पुढ पुढचा भाग खूपच जबरदस्त आहे, कारण ह्या वेळेस पाडव्याचा सण एका मोठ्या वळणावरती घेऊन येतोय. सणाचा दिवस असला तरीही घरात सणासुदीचा आनंद नाही, हवेत काहीतरी वेगळं तणावाचं वातावरण आपल्याला दिसणार आहे. हे सगळं आपल्याला ह्या भागात बघायला मिळणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की अन्नपूर्णा आणि कमळी हे दोघेही लक्ष्मीपूजेची तयारी करतात आणि दिवे लावतात, फुलं लावतात, पण दोघींनीही काहीतरी बेचैनी जाणवते. आणि तेव्हाच घराबाहेर अचानक मोठा आवाज होतो, ढोल ताशे आणि लोकांचा जमाव, आणि त्यात येते सरोजा आणि लाल साडीत, डोळ्यामध्ये राग आणि हातात काहीतरी कागदपत्र दिसतायत. सगळ्यांच्या नजरा तिच्याकडेच वळतात आणि सरोजा थेट मध्यभागी उभी राहते आणि मोठ्या आवाजात म्हणते, आज पाडव्याच्या दिवशी मी राजनचं औक्षण करणार आहे. हो प्रेक्षकांनो, तुम्ही बरोबर ऐकलत. सणाच्या दिवशी सरोजा तिच्या रागाचं आणि अन्यायाचं ओझं संपवण्यासाठी ठरवलेलं असतं की राजनवरचा सूड घ्यायचा. आणि अन्नपूर्णा धावतच घरातून येते आणि थरथरल्या आवाजामध्ये विचारते की सरोजा, तू हे काय करते? हा देवाचा दिवस आहे. पण सरोजा म्हणते, देवाचा दिवसच आहे म्हणूनच न्याय मागायला आलेली आहे आणि ज्यांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे त्यांनी आज उत्तर द्यावंच लागणार आहे. तेवढ्यातच इकडे कमळी पण येते. कमळी रडत असते आणि तिच्या आईला थांबवायचा प्रयत्न करते. ती म्हणते, आई, आज पाडवा आहे, आपण सगळं विसरून जाऊयात का आणि नव्याने सुरुवात करूयात. पण सरोजा आता ठरवूनच आलेली असते, ती ऐकायलाच तयार नाही. तेव्हाच तिथे राजन येतो. तो शांतपणे सरोजाकडे बघतो आणि म्हणतो, सरोजा, तू बदला घेऊन सुखी होणार आहेस का? तर कर तू सगळं. सगळं वातावरण तिथेच थिजून जातं आणि सरोजाच्या डोळ्यातून अश्रू यायला लागतात. पण ती म्हणते, मला सुख नकोय, मला फक्त माझं दुःख सगळ्यांना कळावं असं मला वाटत आहे. आणि तेव्हाच अन्नपूर्णा पुढे येते आणि म्हणते, तिच्या आवाजात मोठी ताकद आणि करुणा दोन्ही आहेत आणि म्हणते, सरोजा, संपत्तीचं औक्षण करून तुला समाधान मिळणार नाही. आज लक्ष्मीपूजेचा दिवस आहे आणि खरं धन म्हणजे क्षमा असतं. जर तू क्षमा केलीस तर तुझं मन पण हलकं होईल. सरोजा तिच्याकडे बघतच राहते आणि काही क्षण शांततेने उभी राहते. पण ती ऑक्शनचे कागद फाडून घेते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळतात. ती म्हणते, तू बरोबर आहेस. अन्नपूर्णा पण म्हणते, हो आई, मी तू तुम्ही बरोबर आहात. मी रागातच अंध झालेली होती. तेव्हा राजन पुढे येतो आणि तिच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो, सरोजा, मी केलेल्या अन्यायाची भरपाई मी स्वतःच करेल.
कमळी धावतच येते आणि दोघांचा हात एकमेकांच्या हातावरती ठेवते. अन्नपूर्णा पुढे आरती घेऊन येते आणि ती थाळी घेते आणि तिन्ही एकत्र आरती करतात आणि पूर्ण घरामध्ये आरतीचा जल्लोष घरभर घुमतो. दिव्यांच्या प्रकाशात तिघांचे चेहरे उमललेले दिसतात. तर आता आपल्याला दुःख आणि वैर हे सगळं वितळून गेलेलं आहे. तर हे सगळं पुढच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.